Good morning मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आता आपण निघालो आहोत एक छोट्याशा राईडवरती मुंबई ते कर्जत. आणि कर्जत मध्ये आपण निघालो आहोत morbe dam, morbe dam कडे आपण निघालो आहोत. म्हणजे ऑफिसवरून घरी आलो, एक तास दीड दोन तास रेस्ट केला आणि सहा वाजता निघायचा प्लॅन होता, पण झाला असं की पाऊस शितोडायला लागला. तर मग थोडा वेट केला, म्हटलं पाऊस येत असेल तर पहिला पाऊस होऊन जाऊ दे आणि त्याच्यानंतर आपण आपल्या राईडला स्टार्ट करूया. आणि सकाळपासून जरा ढगाळ वातावरण होतं, आता कुठे थोडासा उजडलेला आहे. तर पावसाळा जवळ आला तर जरा एक्साइटमेंट आहे. पवईवरनं आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवे घेऊन जुना वाशीचा जो ब्रिज आहे तो करत करत आपण ऍज युजल रस्त्याने आपण जाणार आहोत, जुना मुंबई पुणे हायवेने. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत पनवेलकडे. आता जर तुम्ही पनवेलकडे येत असाल आणि टू व्हीलर टू व्हीलरने येत असाल तर दोन फाटे फुटतात आपल्याला, एक ब्रिजच्या खालून आणि एक वरून. आता वरून जो जातो तो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे, तिथे टू व्हीलर अलाउड नसल्यामुळे ब्रिजच्या खालच्या साईडने यायचं आणि राईट मारल्यानंतर परत तुमच्या समोर आहे ना दोन रस्ते दिसतील. एक डाव्या साईडला, डाव्या साईडला रस्ता जो दिसतो तो जुन्या पनवेल मधून येतो आणि जो सरळ रस्त्यावर तुम्ही पकडला, जो आता ज्या रस्त्यावरती आपण चाललो आहोत हा रस्ता आपल्याला नेतो पुण्याच्या दिशेने, गोव्याच्या दिशेने. आणि हा रस्ता आता कनेक्ट होणार आपला जेएनपीटी हायवेला. जेएनपीटी हायवेला हा रस्ता कनेक्ट झाल्यानंतर आपण लेफ्ट घेणार आणि लेफ्ट घेतल्यानंतर आपण पुण्याच्या दिशेला निघणार, म्हणजे आपण जॉईन होणार मुंबई पुणे मुंबई बँगलोर जो जुना हायवे आहे त्या हायवेला आपण जॉईन होणार. आणि समोर दृश्य पाहू शकता एकदम जबरदस्त आहे. बघा, हे मूर्ख असे येतात आपलं, म्हणजे अशा मूर्खांना कळायला पाहिजे कुठनं गाडी तुम्ही चालवताय, समोरची व्हेकल येते आणि आपलं बिंदास अपोजिट नाही होतं, काय त्यांना बोलायचं. सो मित्रांनो, डावीकडे आपण पाहू शकता की पाचशे छप्पन किलोमीटर गोवा, पुणे एकशे सतरा किलोमीटर, राईटला गेलं की उरण आणि जेएनपीटी. तर आपल्याला घ्यायचा हा लेफ्ट आणि हा सर्व्हिस रोड आहे. या सर्व्हिस रोडने आपण कनेक्ट होणार वरती जो जेएनपीटी हायवे आहे त्याला आपण कनेक्ट होणार आहोत.
तर आता सर्व्हिस रोड वरती कंटिन्यू करूया. आणि सकाळ सकाळ निघण्याचं सॅटर्डे आहे, थोडी मध्यंतरी आम्हाला खारघरला थोडी थोडी ट्रॅफिक भेटली. वीकेंड आहे ऑब्विसली, फिरायला बरेच जण निघतात, त्यातलेच आपण आपण पण निघाले आहोत फिरायला. थोडी खारघरला आपल्याला ट्रॅफिक भेटली, त्याच्यानंतर जरा रस्ता मोकळा होता. जबरदस्त गारवा सुटलेला हवामध्ये.
तर मित्रांनो, आता आपण शेडुंग हा टोल नाका क्रॉस केलेला आहे आणि आता आपण आहोत Mumbai Bangalore N H forty eight या हायवेवरती. थोड्याच दिवसाआधी इथे पाऊस पडल्यामुळे आजूबाजूला आपल्याला थोडीशी गवत उगलेले हिरवळ आपल्याला पाहायला भेटते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्या रूटचा जो व्ह्यू असतो तो बघण्यासारखा असतो, एकदम जबरदस्त ह्याचा नजारा असतो जो आपल्याला पाहायला भेटतो पावसाच्या दिवसामध्ये. आता मुंबई ते कर्जत म्हणजे morbe dam इथे पोचण्याकरिता जवळजवळ आपल्याला बहात्तर किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीने येऊ शकता किंवा तुम्ही पब्लिक व्हेकलने, पब्लिक ट्रान्सपोर्टने देखील येऊ शकता. शेडुंग टोल नाका क्रॉस केल्यानंतर पंचवीस मिनिटं ड्राईव्ह केल्यावर आपण येऊन पोचतो कर्जत फाट्यावरती. या फाट्याच्या डाव्या दिशेला आपण एंट्री करायची आणि तिथेच आपल्याला जवळपास हॉटेल पाहायला भेटतं. तर पहिले आपण नाश्ता करूया इकडे आणि इथून मग आपण आपली ड्राईव्ह जी आहे ते कंटिन्यू करूया मोरबे धरणाकडे. तर मित्रांनो, कर्जत फाट्याहून दहा मिनिटं ट्रॅव्हल केल्यावरती लेफ्टला जाणारा सोंडाई किल्ल्याकडे जाणारा रस्ता आपल्याला पकडायचा आहे आणि हाच जो रस्ता आहे तो आपल्याला मोरबे धरणाच्या अगदी बाजूने नेतो. थोड्याच अंतरावरती आपल्याला एक कमान पाहायला भेटते ज्याच्यावरती सोंडाई माता प्रवेशद्वार असं लिहिलेलं आपल्याला पाहायला भेटेल आणि हाच रस्ता मोरबे धरणाच्या बाजूने जात असल्यामुळे जो आपल्याला परिसर पाहायला भेटतो तो बघण्यासारखा असतो.
मोरबे धरणामध्ये पाणी कमी असल्यामुळे इथे बरेचसे बाईक रायडर जे आहेत ते वीकेंडमध्ये येत असतात आणि थोडीशी का होईना आपल्याला ऑफ रायडिंगचा फील येतो इकडे.